स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. माझ्या इथे ना कन्यापूजन ठेवलं होतं मी. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. कन्यापूजन खास करून दुर्गाष्टमीला केली जाते आणि ज्यांना शक्य नाही मग त्यांनी महानवमीला केली तरी चालते. कन्यांना देवी स्वरूप मानून त्यांनी पूजा करायची आपण. तर ही छोटीशी मी तयारी करून ठेवली होती, जसं माझ्याने होईल तसं. आणि सगळ्या कन्यांना माझी पिल्लू घेऊन आली होती जाऊन. तर मला ना खूप इच्छा होती पूजा करायची. तर ही पूजा कोणी कोणी करायला पाहिजे, जर कोणाला बाळ होत नसेल ना त्यांनी ही पूजा खरंच आवर्जून करायला पाहिजे. आणि ज्यांना नवरा बायकोंमध्ये भांडण होत असतील, असं काही आपल्या प्रॉब्लेम्स असतील ना, तर त्यासाठी केली ना तर खूप चांगलं सुख समृद्धीसाठी ही पूजा करायला पाहिजे. आणि हे सगळं केल्याने आपल्यालाही खूप छान वाटतं. माझी तर पहिलीच वेळ होती ही. तर त्यांच्या पाय धुतले सगळ्यात आधी, मग पदरानेच मी पुसलं आणि हळदी कुंकू लावलं, त्यांचं औक्षण केलं. नऊ कन्यांचं मी अशा पद्धतीनं पूजा केली ती बघा. आणि कुठली कन्या आपल्या घरी लक्ष्मीच्या रूपात येऊन जेवण करून जाईल हे आपल्याला समजणारच नाही. त्यासाठी ना खूप मनातून पूजा केली होती ना, असं मी काही मागितलं नव्हतं ताईंनो, खरं सांगते. माझी इच्छा होती करायची आणि ही माझी पहिली वेळेस होती आणि इथून पुढं मी हमेशा करल. तर नवमी असल्यामुळे ना सगळ्याच अपार्टमेंटमध्ये त्यांना सगळ्या कन्यांना बोलवलं होतं पूजासाठी. तर आणि त्यांना देण्यासाठी मी फूल, विडा आणि केळी आणली होती, नारळ आणले नव्हते. मी तर काही गेले नव्हते बरं का, मैत्रिणीकडेच सांगितलं होतं की मला जे जे काही लागतं ना ते एवढं आणून द्या तुम्हीच. आणि मी घरीच तयारी करत होते. पुरी, भाजी, खीर बनवली त्यांच्यासाठी. पण लहान लहान असल्यामुळे ना त्या जास्त जेवत नाही आणि अपार्टमेंटमध्ये खूप जागेवर होतं ना, तर त्यासाठी थोडं थोडंसं जेवल्या. जेवढंही आपण आपल्या इच्छेनं देऊ शकतो ना तेवढंच द्यायचं, असं काही नाही हे द्या ते द्या. आपण जेवढं आणू शकतो आपापल्या परिस्थितीनुसार आपण आणून दिलं तरी चालतं. त्या काही निरागस असतात बरं का, त्यांना एक छोटीशी गोष्टही बेल्ट म्हणा, बांगड्या म्हणा, असं काही दिलं ना तर त्या खूप आवडीनं घेतात. आणि मी त्यांना क्लिप आणली होती, खूप छान होत्या आणि सगळ्या मला म्हणत होत्या मला ही पाहिजे, मला ही पाहिजे, आणि खरंच खूप छान वाटत होतं. दुर्वा काही बसायला तयारच नव्हती. या सगळ्या मुलींना ते का काय माहीत घाबरत होती, पण तिचे पप्पा आले तर त्यांनी मग तिला घेतलं होतं. आता सगळ्या कन्यांचे पाय पुजले होते, ओवाळून झालं होतं आणि एक सोबत मी भैरव बाबा पण बोलवले होते, तर दोन आले होते ते. तर असंच ताईनं मी माझ्या साध्या सोप्या पद्धतीने मला जसं जमतं तसंच केलं आहे पूजा.
काही चुकलं असेल तर म्हटलं देवाला की माफ कर, <laughs> माझी पूजा स्वीकार म्हटलं. आणि नंतर त्यांना जेवायला वाढलं. आता मधून तर मला जाता येत नव्हतं, मग त्यांनाच म्हटलं असं घ्या तुम्ही. तर जास्त काही खाल्लं नाही त्यांनी, मी भरपूर बनवून ठेवलं होतं त्यांच्यासाठी. भाजी पण होती पण खूप तिखट होती. त्या बोलल्या की नको, आम्ही थोडं थोडंच खाणार आहे, दुसरीकडे पण जायचं आहे, खूप जागेवर जायचं होतं त्यांना. आणि व्हिडिओ करत होते तर त्यांनाही खूप आवडतं बघा, लहान मुलांना आवर्जून ते आपल्याला हाय करत होते. आणि हे आणलं होतं मी त्यांना देण्यासाठी. खरं सांगू त्यांना खूप जास्त आवडलं. त्या म्हणत होत्या काकू मला हे द्या, मला हे द्या. सगळ्यांनी व्यवस्थित थोडं थोडं जेवण केलं होतं आणि सगळी माझी व्यवस्थित पूजा झाली होती. सोबत केळी फूल ते सगळं मी त्यांना नंतर दिलं जेवल्यानंतर. आणि त्यांनाही खूप जागेवर जायचं होतं म्हणून कॅरी बॅग घेऊन आल्या होत्या सोबत, त्यात त्यांनी सगळ्यांनी दिलेलं ते त्यात टाकून घेऊन जात होत्या. तर असाच होता माझा छोटासा कन्यापूजन. तुम्हाला आवडलं असेल ताईनो तर व्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा मला कसा वाटला व्लॉग. तर उद्यापासून तुम्हाला गावाकडचे व्लॉग्स पाहायला मिळते. तर चला बाय.